गुड मॉर्निंग फ्रेंड्स, तर welcome to our YouTube channel. तर हा आहे आज माझा फर्स्ट व्लॉग. मला खूप भीती वाटते आणि एक्सायटेड पण होत आहे. आणि हा बघा माझा भाऊ काय करतोय,
डोळ्याने माझं.
काय करतोय बघा. हा चिप्स तळतोय. आज उपवास आहे ना, आषाढी एकादशी आहे, त्यामुळे रोज काहीतरी असं चटपटीत खाऊ वाटतंय, त्यामुळे तो तळतोय बघा. मगाशी साबुदाणाची खिचडी बनवली होती ती खाल्ली आणि आता चिप्स तळत आहे. तर चला आपण पण खाऊ.
तू खाय, तू काय खात नाही काय? सर सर भाजल.
खरोखर भाजलं. किती अपशकुनी आहे रे तू.
आता मग काय, मग मार खायचा आहे का? आधीच डोकं हल्ले बरं का माझं तुझा.
मला मारायच्या गोष्टी बोलतोय मग. मोठी आहे का, इज्जतच नाहीये मला घरात.
आता शांत बस ना.
तर फ्रेंड्स, आज आहे आषाढी एकादशी आणि म्हटलं आषाढी एकादशी दिवशीच आपण पहिला व्लॉग बनवावा म्हणून व्लॉग बनवते. तर आपण काहीतरी खायला बनवू, काहीतरी म्हणजे मग पहिल्यांदा खिडकी ओपन करू का, गरम होतं जास्त. तर आज आपण बनवू, काय म्हणतात त्याला, sabudana Vada बनवायचा ना, तर चला बनवूया. अजून एक खाते थांबा. अरे करपतायत की बघ हे. भास्कर भास्कर
तू खायचं बस कर आधी.
खाऊ ना. तेलकट आहे, मी तेलकट खायचं नाही म्हटलं तरी खाते, कारण राहतच नाही. इकडे बघ ना, जाऊ द्या, बघ इकडे ये, इकडे गेला, जाऊ द्या, त्याला इग्नोर करा. तर चला बनवूया आपण. चला आधी बटाटे शिजत घालूया. मोबाईल नीट राहणार आहे, कधी घेऊन जायचं. पाणी भरते तोपर्यंत आपण बटाटा कट करून घेऊ. एवढे बस झाले की घेऊ अजून एखादं. जास्त होतं काय, राहू दे. इथं मी येते तर येत नाही. चला वरती तर काय येत नाही कट करता वेने, इथेच करू आपण कट खाली वेने. चला झालं कट करून, झालं कट करून आता पटकन शिजायला ठेव.
बटाटे धुवून घेते तर धुवून घेतली. आता ह्यातमध्ये टाकून द्यायची. टाकून म्हणजे टाकूनच द्यायची, आतमध्ये ह्या टाकायचीच. खिडकी लावते, लय हवा येते बाहेर, लय हवा सुटली आहे. हवा तर रोजच सुटते, काय माहिती काय झालं तर महिने झालं रोजच हवा सुटते. आणि आतमध्ये ना थोडंसं मीठ टाकते लवकर शिजावी म्हणून, थोडंसं टाकून देते. काम झालं, आता खायला जाऊ. चिप्स तयार आहे. आणि तिखट का नाही टाकला? नको. लक्षातच नाही उपवासाला चटणी नाही चालत म्हणून, म्हणजे तिखट, भाजीचं तिखट. आणि मला ना ह्या चिप्सवरती तिखट टाकून लय आवडतं, लय भारी लागतं. तुम्ही खाल्लंय कधी? बटाटा शिजतं तोपर्यंत खाऊन घ्या. आणि आज पण करूया. आणि असं उपवासा दिवशीच ना जास्त भूक लागते, असं काय खाऊ आणि काय नको खाऊ असं वाटतं. असं उपवास नसल्यावरती भूक नाही लागत बरं का, तशी मला लागती, दुसऱ्यांचं माहीत नाही मला, पण उपवासा दिवशी तर जास्तच भूक लागते कारण उपवास असतोय. जाऊ दे, मी खाऊन घेते. ओके, खाऊन वगैरे मस्त आता मी बाहेर चालले बघा. कारण वारं रोजच एवढं सुटतंय ना की काय सांगू, का सुटतंय तेच समजत नाही. वाऱ्याला काय झालंय काय माहिती बाबा. हे बघा कसलं जोरात सुटलंय वारं.
आणि हा बघा, हा तलाव दिसतोय का तुम्हाला? हा तलाव मोठा आहे, पण हा पाऊस आल्यावरती ना फुल भरून जातो, पण उन्हाळ्यात आतमध्ये थोडं पण पाणी नाही राहत. आता पण कमी कमी होत चाललंय ह्यातलं पाणी. जाऊ द्या, संपल थोड्या दिवसात. चला, बटाटा आपलं शिजलेलं आहे, ह्यातलं पाणी काढून घेऊ, म्हणजे त्याची साल काढून घेऊ, त्याची साल काढून घेऊ. चला पटकन, जोरात चटका बसताय, गरम आहे लय. साल काढून घेऊ आपण आता ह्याची. पोत आहे, गरम आहे जोरात. खायचं म्हटल्यावर तेवढं तरी सहन करावंच लागेल मला.
दूध कुठं आहे?
मी ना मला खायचं म्हटलं की नाही काही पण करू शकते, म्हणजे कधी पण करू शकते. मला खायचं म्हटलं की मी करणारच. पण काय दुसरं काय काम असेल ना तर मी लय आळस करते. आळशी आहे मी, आळशी. फक्त खाण्याच्या बाबतीत आळशी नाही, कारण खायला मला लय काय काय लागतं आणि ते पण चवीचं. तसं काय मला चवीचं बनवता येत नाही बरं का, पण तरी ट्राय करते. चला काढून घेऊ आपण पटपट त्याचे. देखा हजारों दफा आपको, फिर बेकरारी कैसी है, संभाले संभलता नहीं ये दिल, कुछ आप में बात ऐसी है. एवढंच येतं. मुली ना बाथरूम सिंगर असतात, मी आहे kitchen singer, because I am different.
दूध गरम झाल्यावर सांग मला.
एवढं हे बघा, भावाने आता साबुदाणा गोड करायसाठी ठेवला. मी तर साबुदाण्याचे वडे करते, त्याचं चाललंय गोड साबुदाणा करायचं. म्हणजे गोड साबुदाणा, हां गोड साबुदाणा.
जाणे तो, तेवढं तरी भारी आहे की भावाला स्वयंपाक करता येतो.
काय म्हणते?
भावाला स्वयंपाक करता येतो म्हटलं, भारी आहे तेवढंच आहे की नाही?
हो हो.
आहे. तसं मला काही करून देत नाही बरं का, स्वतःसाठीच करतो. जाऊ, पण स्वतःसाठी तरी करतो की. काय करतोय? हे कसले घाण करू नको तसं, घाणेरडा कुठला. ते बघ कसं काढलंय. चला पटकन हे बघा, पटकन सगळे बटाटे साल काढून घ्यायची. आपण आता करूया, इसको अच्छे से मॅश करते हैं. चला पटकन हे मॅश करून घेऊ. मस्त असं मॅश करून घेतलेलं आहे आता. हे बघा, काहीतरी होतच माझ्याकडून. मला ना भावाने दुधावरती लक्ष ठेवायला लावला होता आणि सांडलं माझ्याकडून.
चमचा आहे का नाही का?
हे बघा, सगळं खाली होतो, खाली सांडलं दूध माझ्याकडून. माझ्याकडून म्हणजे माझ्याकडून नाही सांडलं, ते शेगडी चालू होते आणि मी लक्षच नाही दिलं त्यावरती, त्यामुळे ते सांडून गेलं. काय करतोय?
आता तुला काही दिसणार आहे.
बरं घे तुला त्यामधून थोडंसं काढून. अरे बस कर. चला, त्यामध्ये आता बटाटा पण काय म्हणतात, मॅश केलेला बटाटा ह्यातमध्ये टाकून देऊ. हां, आणि ह्यामध्ये थोडंसं मीठ, एवढं बस झालं, बस झालं का? बस झालं.
इतकं
कमी करू का?
कमी कर, परत ना बघू चाकून.
बस झालं एवढं. आणि अजून त्यामध्ये कूट टाकायचा शेंगदाण्याचा. झालं.
कुठे दे मला पण एवढं, ह्यात पण टाकते ते.
नाही टाकत, कशात पण काय पण टाकतं बघ.
ह्यात टाकते ती.
आतमध्ये राहिलं मिरची. बघा आता, आता काय झालंय,
हा आता लय मस्ती मग
ते गोड फरायचं करायला ठेवलं होतं ना, ते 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 ना ह्याच्याकडून म्हणजे खाली करपलं.
झालंय लावा, झालंय झालंय. बरं झालं.
आणि साहेब मोबाईलमध्ये बिझी होते.
बरं बरं.
बघा सगळ्या घरात दूर झालाय तरी लक्ष नाही त्याचं.
तुझ्या निघ निघ.
खाली लक्ष देत जाणार जरा.
काय कोण सांगते, कोण सांगते?
जा जा.
चला मिरची टाकू. ग्लासमध्ये बारीक केले कारण मिक्सर इथं नाही आहे. मम्मी पप्पा इंदापूरला घेऊन गेलेत, इथं काय मिक्सर नाही आहे, त्यामुळे ग्लासमध्ये बारीक केलं. आता हे छान असं मिक्स करून घेऊया आपण. हे छान कसं मिक्स करतात, मिक्सच करतात ना. चला पटकन मिक्स करून घेते हे सगळं. बटाट्याची फिलिंग, त्यातमध्ये चटणी, चटणी नाही मिरची कूट आणि काय म्हणतात का, मिरची कूट आणि बटाटा टाकलेला, ते मिक्स करून घेतलं सगळं. बघा हे बघा दाखवतो तुम्हाला, सगळं मिक्स करून घेतलं. आणि किचन तर भरपूर घाण झालं आहे, आधी ते पुसून घेते, मग फ्राय करून घेऊ. फक्त फ्राय करायचंच राहिलं आता. ते फ्राय करून घेतलं की झालं, डायरेक्ट खायचं. आधी पुसून घेते किचन, मग आपण बनवायला घेऊ. सांडलं असतं आता. हे तर झाले, आता तेल तापवायला ठेवू. झाले. तोपर्यंत मी ना वडे तयार करून ठेवते, वडे तयार करून घेते. साबुदाणा भरपूर आवडतो आणि साबुदाण्याचे वडे तर आहा एकदम कडक. आणि मला ना असेच खायला आवडतं, त्याच्यासोबत दही नाही आवडत मला. I hate दही. दूध आवडतं पण दही नाही आवडत. पटकन तयार करून घेऊ. आणि तुमच्यापैकी म्हणजे मी तर ना युजली म्हणजे मी ना उपवास कशासाठी, आणि मला तर असं वाटतं मी तर उपवास ना फक्त असं खाण्यासाठी धरते, साबुदाणा खाण्यासाठी. कारण उपवास असला ना लय काय काय भेटतं, परत लय काय काय भेटतं, खिचडी, साबुदाण्याचे वडे, परत चिप्स अजून काय असतंय, आणि नायलॉन वगैरे. आणि मला तर ना मला काही नाही आवडत असं झालंय. मला तर सगळंच आवडतं. बटाट्याचे चिप्स, सॉरी बटाट्याचे चिप्स, परत केळीचे चिप्स, लय आवडतात. पण आता काही आणता नाही झाला, आता काय भेटलेच नाहीत. आणि आज काय तर बटाट्याचे केळाचे चिप्स तर काय आणणे नाही होणार. बघू परत कधीतरी आणू. मी करून घेतले. आणि तेल पण तापलेलं दिसतंय, तापले ते. चला ह्यामध्ये सोडून घेऊ आपण पटपट एक एक. तर लय तापलंय, पटकन टाकून भाजून घेते. मस्त असे भाजून घ्यायचे एकदम क्रिस्पी होईपर्यंत. तेव्हा हे बघा तेल सगळं तोंडावरती उडलं. मला ज्याची भीती होती ना तेच झालं. जोरात चटकं बसलं राव. असं ना मी स्वयंपाक करायला गेल्यावरतीच होतं ते. स्वयंपाक सुद्धा म्हणत असेल की बाई तू करू नको, तुझ्याच्यानं काय होणारच नाही हे. पण काय मला खायचंच असतंय ना, त्यामुळं करायचंच. जोरात चटका बसला का तेल डायरेक्ट, तेल ना डायरेक्ट तोंडावरती उडलं. ते काहीतरी झालं, फटकन वाजलं आणि तेल डायरेक्ट तोंडावरतीच. हे बघा अवघड आहे बाबा. आज माझं खाणं लय महागात पडलं असतं, तोंड माझं जळलं असतं सगळं तोंडावरती. कसलं जोरात लागलेलं का, आज माझं खाणं लय महागात पडलं असतं बाबा. थोडक्यात वाचले. हे भाजलेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. ते बघा असं उडतं ना, त्यामुळे मला भीती वाटते. कसलं बेकार उडतंय.
हे आता छान असे भाजलेले आहेत. हे भाजलेत आणि मला पण भाजवले आहे. आता काय उडवू नको बाबा. तुझी माझी काय दुश्मनी आहे रे, काय असं करतोय येड्यागत? एवढंच तळून घेते. घेते आता. मूड नाही राहिला माझा, कारण जोरात चटका बसला का ते बाकीचं संध्याकाळी आता. हे तर काय भाजतायत तोपर्यंत आपण हे खाऊन घेऊ. गरम आहेत. गरम लागतं. ह्यातमध्ये मीठच कमी पडलंय, जरा मीठ कमी आहे आतमध्ये, पण टेस्टी झालं, टेस्टी झालं. काढून घ्या. झाले आपले वडे तयार. हा बघा, आपल्याला लाजत नाही कोणाला. का का का?